महिलांच्या शरीराचे हे ५ भाग खूप उत्तेजक असतात. हे स्पर्श केल्यावर त्या लगेच तयार होतात. स्त्रीचं शरीर हे एक गूढ आणि सुंदर जग आहे. प्रेम आणि स्पर्शाची तीव्रता अनुभवण्यासाठी काही खास भाग अधिक संवेदनशील असतात. आज आपण जाणून घेणार आहोत स्त्रीच्या अशा ५ उत्तेजक ठिकाणांविषयी, जे स्पर्श केल्यावर तिच्यातील भावना अधिक जागृत होतात. पोट. नाजूक आणि संवेदनशील ओठ हे फक्त चुंबनासाठी नाही तर प्रेमाच्या संवादाची सुरुवात देखील याच ठिकाणाहून होते. हळूवार चुंबन किंवा ओठांवर हलकासा स्पर्श स्त्रीला भावनिक आणि शारीरिक दोन्ही पातळीवर उत्तेजित करतो. गळा आणि मानेचा भाग. मानेजवळचा नाजूक भाग हे एक अत्यंत उत्तेजक क्षेत्र आहे. हळूवार चुंबने किंवा स्पर्श यामुळे तिच्या अंगावर रोमांच उभे राहतात. कान. कानाच्या मागे किंवा कानात कुजबुज करणे हे स्त्रीच्या कल्पनाशक्तीला चालना देतं. हे फारच रोमँटिक आणि सेक्च्युअल अनुभव असतो. स्तन. हे फक्त सौंदर्याचं प्रतीक नसून एक अत्यंत संवेदनशील भाग आहे. योग्य आणि सन्मानपूर्वक केलेला स्पर्श तिचा उत्तेजन वाढवतो. जांघांचा आतील भाग. हा भाग अत्यंत संवेदनशील असतो. हळुवारपणे हात फिरवल्यास तिच्यातील भावना अधिक तीव्र होतात. स्पर्श हा प्रेमाचा एक सुंदर मार्ग आहे, पण त्यामागे प्रेम, आदर आणि समजूतदार असणे खूप महत्त्वाचं आहे. तिच्या भावना समजून घेतल्यास तिला खरंच संपूर्ण आनंद मिळतो. स्त्रीच्या शरीराचा सन्मान करा, प्रेमाने तिचं मन जिंका.